न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात भाजप उमेदवारांच्या संपर्क कार्यालयात संविधान दिन साजरा. आगामी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी सुरू असताना भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवक पदाचे उमेदवार लक्ष्मण चव्हाण आणि कल्पना विजय तिजवीज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आपले संपर्क कार्यालय स्थापन केले आहे. या कार्यालयातून प्रभागातील जनतेशी थेट संवाद साधून विकासाच्या दिशा निश्चित करण्याचा संकल्प उमेदवारांनी व्यक्त केला आहे. संविधान दिन दरवर्षी 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधानाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या दिवशी 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारताच्या संविधान सभेने संविधानाचा स्वीकार केला, जे 26 जानेवारी 1950 पासून लागू झाले. या दिनाचा उद्देश नागरिकांमध्ये संविधानाच्या मूल्यांची जाणीव निर्माण करणे आहे. या अनुषंगाने नवापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर येथे 26 नोव्हेंबर संविधान दिन संपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला. भारताच्या महान संविधान शिल्पकार व मसुदा समितीचे अध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम अत्यंत सन्मानपूर्वक पार पडला. भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष अजय वसावे यांच्या हस्ते संविधान उद्देशिकेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी एकत्रपणे बौद्ध वंदना उच्चारत भारतीय संविधानातील मूल्यांची प्रेरणा घेण्याचा संकल्प केला. सदर कार्यक्रमात तालुकाध्यक्ष अजय वसावे यांनी संविधान दिनाचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही मूल्ये भारतीय संविधानाची आत्मा असून ही मूल्ये प्रत्येकापर्यंत पोहोचविण्यासाठी भारतीय जनता पक्ष कटिबद्ध आहे. त्यांनी नवापूरच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमाला उपस्थित राजूदादा गावित, सत्यपाल गावित, घनश्याम परमार, उमेदवार लक्ष्मण छगन चव्हाण, उमेदवार कल्पना विजय तिजवीज, सोमा तिजवीज, बापू वाघ, विजय तिजवीज, छोटू अहिरे, छोटू चव्हाण, योगेश साळवे, दर्शन ढोले, संजय अहिरे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील समस्त महिला, पुरुष, बाळगोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या माध्यमातून संविधानातील मूल्यांचा प्रसार करण्याबरोबरच लोकांमध्ये जागरूकता वाढविण्याचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला. न्याय अन्याय न्यूज, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची
लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य दर्जाची संधीची
समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
यांचे आश्वासन देणारी बंधुता
बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
जय.
गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणि.
पाणातिपाता वेरमणि.
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि.
अदिन्नदाना वेरमणि.
सिक्खापदं समादियामि.
सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि.
कामेसु Veramaṇī.
Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī.
Musāvādā veramaṇī.
Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī. Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu.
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 Sādhu.